बाळशीराम बबन वाळुंज, राहणार लोणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील.
राहणार? तुमचं वय किती?
माझं वय शेहेचाळीस वय आहे माझं.
शेहेचाळीस आहे. तर तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
मला पायाला खिळा घुसला होता आणि त्याच्यापासून पॉयझन तयार झालं होतं पायामध्ये.
हां, बरं. मग डॉक्टरांनी काय केलं?
डॉक्टरांनी भरपूर खर्च घेतला.
म्हणजे किती खर्च केला?
साधारणतः साडेतीन लाख रुपये माझ्या त्या पायाला खर्च झाला होता.
बरं. आणि नंतर जखम काय आली?
त्याच्यानंतर जखम ती पॉयझन त्यातलं काढलं त्या पंप पंपानी आणि त्याच्यानंतर
हां हां जखम सेप्टिक झाली, म्हणजे ती काही बरी होईनी.
जखम सेप्टिक झाली ती. हां, बरी होत नव्हती.
हां, मग आता तुम्हाला हा ANTOX-D आणि ANTOX-TEA दिलेला होता पिण्यासाठी एक तीन आठवड्यापूर्वी.
हो.
तर ANTOX-D पण जखमेवरती लावायला दिला, तर आता तुमची जखम क कशी झाली?
आता आता जखम माझी एकदम पूर्ण बरी झाली आहे.
शंभर शंभर टक्के.
हो, बरी. हां,
इथे इथं दाखवा, इथे इथे इथे. हां
माझी शंभर टक्के जखम ही बरी झालेली आहे आता.
हां, ही जखम पूर्णपणे बरी झालेली आहे. हां, म्हणजे ह्या ANTOX-Dमुळं तुमची पूर्णपणे जखम बरी झाली. म्हणजे फक्त सोळाशे रुपयाचं हे औषध आहे, हा पिण्यासाठी दिला आणि जखमेवरती लावायला दिलं.
हो, बरं झाली. हो, जखमी लावायला दिली.
म्हणजे डॉक्टरांनी तुमच्याकडून साडेतीन लाख रुपये काढले, पण ते जखम मेंटेन करू शकले नाही.
नाही.
तर हा इंडियातला नंबर वनचा प्रॉडक्ट आहे ANTOX-D. तो आपण पिण्यासाठी देतो आणि जखमेवरती जखमेवरती लावल्यानंतर तुमची किती मोठी जखम असू द्या, एवढी मोठी फाटलेली जखम होती ती पूर्णपणे पंधरा दिवसात कव्हर झाली.
हो, कवर झाली.
Samar social foundation Nutrifil private limited ही जी संस्था आहे, नशामुक्ती आणि मधुमेहमुक्ती भारत अभियान राबवते आणि जवळजवळ आम्ही तेरा कंट्रीमध्ये काम करतोय, लक्षात घ्या. आणि ही संस्था आमच्यासारखी जवळ पंचवीस हजार लोक इंडियामध्ये काम करतात आणि आमच्या संस्थेला जवळजवळ साडेचारशे हॉस्पिटल इंडियामध्ये टाईप आहेत आणि साडेचार हजार डॉक्टर संघटनेचे सदस्य आहेत. एम बी बी एस आहे, एम डी आहे, एम एस सर्जन आहे. तर ह्या औषधांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला गेल्या पंधरा दिवसापूर्वी आपली भेट झाल्यानंतर तुम्ही मला जी औषधं दिली त्याच्यावरती जखमेवरती आपण ANTOX D लावायला सांगितलं होतं.
हां हां हा ANTOX-D. हां
मी तसं ते पंधरा दिवस लावलंच नाही, मी दहाच दिवस लावले, पण मला त्या दहा दिवसामध्ये चांगला त्याचा रिझल्ट मिळाला.
हां हां म्हणजे लोकांना समाजासाठी काय योगदान देऊ शकता तुम्ही?
नाही, समाजासाठी मी सांगेल की आता हे जे ANTOX-D आहे, ANTOX-D आहे, तर ते या ठिकाणी आपण जर वापरलं, कोणतीही मोठी जखम असली तर ती कवर होऊ शकते, शुगर देखील मेंटेन होऊ शकते, असा माझा एक वैयक्तिक अनुभव आहे.
आणि
आणि माझ्या अनुभवानुसार इतरांनी देखील या औषधांचा जर वापर केला तर त्यांना देखील त्यांच्या जीवनामध्ये त्याचा लाभ होईल चांगल्या पद्धतीने.
धन्यवाद तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल.